हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर भांडे घ्या भांडे, केसावर भांडे, ते फुगे घ्या फुगे, केसावर फुगे ऐकलं होतं. आता भांडे बी भेटतात केसावर, आधीपासूनच भेटतात, तसा काही विषय नाही आहे. गावाकडे हे प्रकार जास्त चालतो. तर केस साठवून साठवून ठेवले होते बाबा, एवढे गळतात तुम्हाला सांगितलं ना मी, विचारूच नका. तर वैशालीताईला म्हणलं चला बरं आपण भांडे घेऊ. तर बाई वैशालीताईने किती मोठे मोठेच भले मोठे भांडे काढले बाबा बाहेर. अशा एक्सपर्ट असतात बघा गावाकडच्या बाया. तर पटकन त्यांनी मोठे मोठे भांडे काढले, पण मला गरज नव्हती. मग मी
नो भांडे घ्या भांडे, केसावर भांडे. हे बघा मस्त भांडे आणलेत, दोन पातेले आणलेत बघा. हे बघा, हा एक छोटा पातेला,
हे एक मोठा पातीला.
हा एक मोठा पातेला. तर हे ते शेगडी नाही का आपली इलेक्ट्रॉनिक शेगडी, त्याच्यावर वापरायला कामात येते. भारी आहेत भांडे बघा, एवढीशेच केस होते तरी दिले. चला वैशालताईमुळे भेटले नाही तर भेटले नसते भांडे, मी खाली एकटी गेली असती. चला आता उशीर झाला, आम्हाला लय भूक लागली, आता स्वयंपाक करून जेवण करून मग व्हिडिओ शूट करील. आता करा कंटिन्यू.
तर फ्रेंड्स, वैशालीताई मला म्हणले की तुम्ही करिश्माताई रोज तुम्ही तुम्ही स्वतःच्या हातचं खाऊन खाऊन कंटाळले असणार, आता माझ्या हातचं वेगळं काहीतरी खाऊन बघा. म्हणलं चला बाबा. तर म्हणले आज नॉनव्हेजची भाजी मी बनवणार. तर मी बाहेर गेली होती, नॉनव्हेज आणली आणि त्यांना म्हणलं बनवा आता, मग काय करता. ते अशा नवीन पद्धतीने भाजी म्हणजे मी पहिल्यांदाच बघितली बरं का अशी. मी वेगळ्या पद्धतीने करत असते, तुम्हाला तर माहीतच आहे, रेसिपी बघितलेलीच आहे तुम्ही माझ्या चिकनच्या भाजीची. तर इकडं मी पीठ मळून ठेवलेला होता आणि इकडे वैशालीताईने मस्त कांदा भाजला, खोबरा भाजला आणि फोतरा सकट लसूण भाजलं पाहिजे, ते लसणाचं फोत्र बी काढलं नाही. म्हटलं चला बघू कोणत्या पद्धतीने करताना. इकडं शिजायला टाकलं होतं बघा.
फ्रेंड्स welcome back. स्वयंपाक झाला, इकडं चपात्या झाल्या, त्यानंतर इकडं भात पण झालेला आहे. आणि मेन म्हणजे आता मसाला काढायचा, मसाला पण झालेला आहे, पण मसाला काढायच्या टायमिंगवरच लाईट गेली बाबा. आता काय करता, लाईट येईल तेव्हा आता मसाला काढायचा, स्वयंपाक करायचं आणि जेवायचं, बाहेर बी जायचं आहे. तर चला असू द्या, आता लाईट आल्यावरच काढील. आता पट पटकन टाईम आहे तर व्हिडिओ एडिट करून घेते, म्हणजे सहा वाजतापर्यंत व्हिडिओ पडला पाहिजे आणि मग लाईट आली की मग जेवण करू. तर करा कंटिन्यू.
तो भाजलेला आहे, हा भाजलेला नाही आहे मसाला. जास्त ते करिश्माताई म्हणजे पूर्ण रसा उकडतो ना तो.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल.
तर आमचं जेवण वगैरे झालं. भाजी एवढी टेस्टी झाली होती ना की विचारूच नका, एकदम हॉटेलची भाजी फेल, एवढी भारी झाली होती भाजी. तर आता जेवण वगैरे केलं आणि थोड्या वेळ इथं बसलोय. त्या ताई झोपले, त्यांना म्हणलं आराम करा थोडा वेळ आणि आम्हाला उद्या जायचं आहे लवकर, कारण मयंक येणार आहे उद्या आणि मग त्याला घ्यायला लवकर जायचं आहे मला सकाळी शिवाजीनगरला. त्यामुळे बघू आता उद्याचं उद्या. पण आता सध्या वातावरण असलं भयंकर झालेलं आहे ना की विचारू नका. हे बघा, एकदम पाऊस, जबरदस्त पाऊस सुटलेला आहे. तर होऊ शकतो पाऊस येईल, येईल बी नाही बी, कारण ऊन बी येते आणि पावसाचा मोसम बी होत जातो, ऊन बी येत जाते. तर जोपर्यंत पाऊस नाही तोपर्यंत म्हणलं चला कुठंतरी बाहेर फिरून यावं. आता तसे बसलं बोर होते आणि बाहेर गेलो की मग व्हिडिओ वगैरे, म्हणलं चला तेवढेच व्हिडिओ शूट होतील. तर आणते त्यांना कात्रज तलाव दाखवून. कात्रज तलाव, कात्रज तलाव व्हिडिओमध्ये बोलत राहते ना मी, कात्रज तलाव. तर म्हणलं चला दाखवून आणावा. तर आता मी जेवण वगैरे करून बसली होती, बोर होते म्हणून म्हणलं चला आता आवरायचं आणि निघायचं. तर तुम्हाला पण नेणार आहे तिकडे, छान छान व्हिडिओ काढणार आहे मी. फ्रेंड्स, तर आवरलं माझं, चला निघूया आता आपण. एकदम म्हणजे जोरात पाऊस आला होता, मग आम्हाला वाटलं आता कॅन्सल होते काय. तर आत्ता मोसम कसं झालंय खरं बघा, तो मंदिर बी दिसेना झालंय राव. वा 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 वा, काय ढग आहेत, काय बिल्डिंगा आहेत आणि काय ते मंदिर दिसना झालंय बापा. वा वा वा, पक्ष्याचा थवा बी दिसला, वा वा. <laughs> तर आता आम्ही जाऊ म्हणलं तर भरपूर पाऊस झालेला आहे थोड्या वेळापूर्वी. आता आम्ही निघतो. चला, आवरलं का?
आवरलंय.
हां चला.
तर फ्रेंड्स आवरलं, घरात बसून बसून पण बोर झालं असतं म्हणून म्हणलं चला यांना कात्रज तलाव दाखवून आणू, फिरून आणू. तर सॉरी फ्रेंड्स, मी व्हिडिओ एडिटिंग करत आहे, पण विषय काय झाला, मला उचका लागलेले आहेत, तर घ्या समजून जरा. सर्वात अगोदर आम्ही घरातून निघलो आणि डायरेक्ट आलो कात्रज तलावला. कुठंतरी देवादर्शनाला नेलं असतं त्यांना, सॉरी. तर त्यांना कुठंतरी इस्कॉन मंदिर म्हणा किंवा स्वामींचं केंद्र किंवा शंकराचं मठ, इकडे तिकडे कुठंतरी ने नेलंच असतं. पण विषय काय झाला, आम्ही नॉनव्हेज खाल्लं आहे आणि त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या आता कात्रज तलाव जवळ आहे तर इकडेच फिरवून आणू. तर इकडं कशाची गर्दी लागली होती काय माहिती, ते यू पी यू पीकडचे लोक असतात ना, त्यांचा काहीतरी सण होता वाटतं, त्यामुळे खूपच इथं गर्दी होती तला तळ्यावर. आणि काहीतरी कार्यक्रम पण चालू होता त्यांचा इथं, पूजा वगैरे. तर कसा वाटतो कात्रज तलाव मला सांगा नक्की कमेंटमध्ये. तर भरपूर जणं म्हणजे कमेंटमध्ये म्हणत होते कालचा व्हिडिओ बघून, म्हणजे वैशालीताईसोबत जो मी व्हिडिओ काढला त्या व्हिडिओमध्ये भरपूर जणं म्हणत होते की वैशालीताई तुला धोका देते किंवा सांभाळून राहा वगैरे. तर कसं असतं मित्रांनो, माझ्या मनामध्ये आहे ना राग जास्त दिवस राहून जात नाही. आणि वै आजपर्यंत खरं सांगायचं तर माझ्या घरी मी कोणालाच येऊ दिलं नाही आणि येऊ देणार नाही, कारण मला जे अनुभव आलेले आहेत ना कटू, त्याच्यावरून नकोच वाटते मला. आजकालची दुनिया म्हणजे खूप बोलतात एक, करतात एक, म्हणजे विश्वासालायक नाहीच राहिलं कोणी. पण वैशालीताईचा विषय काय होता, त्यांची माझी आधीपासूनच ओळख होती, त्यामुळे मी त्यांना या बोलली. मग आणि
किती झालं तरी असतं ना एक नातं, मनातून काहीतरी मी मानलं होतं त्यांना. तर त्यांना सगळीकडे मी इकडे फिरवून आणलं. काळाकोट अंधार झाला होता बाबा, काय करता, आज सकाळपासूनच पावसाचा मोसम होता, त्याच्यामुळे उघडझाप उघडझाप चालू होतं सारखं. पण सहा वाजता आम्ही गेलो, त्यामुळे असं एकदमच अंधार दिसत होता. नंतर इथं आम्ही तलावावर आलो, फोटो वगैरे काढले, थोडा वेळ बसलो, छान एन्जॉय केला. त्यांना म्हणलं बघून घ्या बाबा, सांगा आमचं नाव काढायचं तर काढा, नाही तर नको काढा, माझ्याकडून जेवढं झालं तेवढं पॉसिबल मी केलं आहे त्यांच्यासाठी. तर बघू काही गोष्टी आहेत ज्या मी वैशालीताईच्या तोंडानं तोंडूनच विचारणार आहे आणि तुम्हाला त्याची उत्तरं भेटणार आहेत की काय खरं होतं काय नव्हतं वगैरे. तर रात्र झा म्हणजे संध्याकाळच झाली होती, सहाच वाजले होते, तरी पण असं असं वाटत होतं की सात आठ वाजले असतील, एवढा अंधार पडला होता, बघू शकता. आणि इथं हे कात्रज तलावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे ना, एवढी भारी दिसत होती, म्हणजे ते लाईटिंग वगैरे लावली त्याच्यामुळे, आणि एवढं भारी लोकेशन दिसत होता. मग पूर्ण कात्रज तलावचा एक चक्कर मारून आणला त्यांना, म्हणलं चला आपण जेवण केलंय ते तरी पचायला पाहिजे नाही का, घरात घरात बसून जेवण काय पचत नाही. तर मग इकडं त्यांची पूजा वगैरे चालू होती, तर मी थोडासा तो पण शूट घेतला. कशाची पूजा होती काय माहिती.
बरं का मित्रांनो, आता फक्त सहाच वाजलेले आहेत, तरी सुद्धा म्हणजे हे बघा लोकेशन भारी दिसत आहे. ते बघा, ते तिथं जत्रा भरली आहे लंडन ब्रिज म्हणून, जायचं का?
कुठे?
ते काय तिकडे दिसत नाही का ते पाळणा, जायचं का?
हा ना, ते पाहिला. नको बाबा, गर्दी बर जत्रा आहे काय करते जत्रा मरणाची गर्दी गर्दी असं.
जत्रा आहे जत्रा. हा <laughs> जत्रा. तर मित्रांनो आम्ही आलोय, सहाच वाजले, पण असं वाटतंय की रात्रीचे आठ वाजले, एवढा अंधार झालेला आहे. काय करता आता, अंधार होई, त्यामुळे व्हिडिओ बी धड काढता येऊन नाही राहिले आणि काय मला व्हिडिओ शूटच करू वाटेना झालंय. आता मी चालली घरी, बोर झाली. लवकर आलो तरी बी बघा पाऊस चालू झाला त्यात, आणि हे लाईट लागले त्यामुळे दिसतंय थोडंसं, पण असू द्या, जाऊ द्या, उशीरच झाला आम्हाला थोडासा. नेक्स्ट टाइम लवकर येऊ आम्ही.
हम्म.
ते बघा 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 लाईट लागलंय तिकडं, दिसना झालंय अंधारात काहीच.
हा हा.
तर चला आता आम्ही तिकडे कॉफी पिऊ, काय कोल्ड कॉफी पाजते तुम्हाला. तर चला कॉफी वगैरे पिऊ आणि मग निघू आम्ही.
हो.
कशाला आले? कोल्ड कॉफी प्यायला.
कॉफी प्यायला.
आमची कोल्ड कॉफी लय फेवरेट आहे. तर मयंक राहता तर धुमाकूळ मचवलं असतं मयंकने. चांगली दिसते का? का मग पप कमी झाला का?
नाही.
आहे तसंच आहे. हे बघा पिंपल.
हा ना, मी दुपारीच पाहिजे.
पूर्ण कात्रज तलावचा चक्कर मारला. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. कात्रजच्या स- तलावच्या समोरच एक हॉटेल आहे, तिथं कॉफी वगैरे पिली, कोल्ड कॉफी, आणि घरी आलो.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर आलो आम्ही घरी. आता काय करता बाबा, आम्हाला थोडंसं बारीक बारीक पाऊस चालू झाला, कॉफी पेलो ना आलो आता घरी. आता थोड्या वेळाने जेवण करू, लाईव्हला येऊ, मस्त मज्जा करू लाईव्हला. परत उद्या मयंकला घ्यायला जायचे. तर आता बोलते थोड्या वेळाने, बसली थोड्या वेळ गप्पा मारत.
बघा तुम्हाला खायचं असेल तर. हॅलो मित्रांनो, नमस्कार, welcome back welcome back. तर आम्ही मगाशी आहे ना कात्रज तलाव फिरायला गेलो होतो, तिकडून आलो आणि विसरली मी व्हिडिओ शूट करायचं, व्हिडिओ शूट नाही केला, आता लक्षात आलं. तर आता मी लाईव्ह वगैरे घेतली आणि आम्हाला सकाळी लवकर निघायचं आहे. आता खूप उशीर झालेला आहे, जेवण करायचं आहे. आता ते दुपारचंच पडलेलं आहे, काही एवढी भूक नव्हती पण तरी पण ते पडलेलं आहे. मग आता खाऊन घेतो, जेवण वगैरे करतो. चला वैशालीताई आहेत म्हणून दोन घास जाते तरी, नाही ते एकटी तर नाही खात. आता उद्या मयंक येईल, मयंक येणार आहे तर मयंक येईल मग मी जेवत जाईल. तर उद्या मयंकला पण घ्यायला जायचं आहे, वैशाली ताईला सोडायला जायचं आहे. तर अशा पद्धतीने नियोजन आहे. तर आता पहिले पटकन जेवते, मग जेवण झाल्यावर भांडे घासायचे. खूप उशीर झालेला आहे बघा, झोपायचं अजून आई शपथ अकरा वाजले. आणि मग सकाळी लवकर उठायचं, लवकर आवरायचं, लवकर जायचं. काय सांगू, लय धावपळ धावपळ असले कुटाणे आहेत माझ्या मागं. लाईव्हला लय मज्जा आली आज, काही असू द्या. तर या जेवण करायला, एकदा जेवण वगैरे झाल्यावर बोला असं मला वाटतं. तर दोन शब्द आपण वैशाली ताईचे घेऊ, कारण कसं आहे मग परत टाईम भेटतो नाही भेटत, मग ते चालले जातील गावाला, मग आम्हाला बोलायला टाईम नाही भेटणार. मग वैशाली ताई कसं झालं तुमचं, म्हणजे थांबल्यावर कसं वाटलं तुम्हाला असं सांगा.
एकदम भारी.
म्हणजे काय कशाची कमी, काही आमच्याकडून चूक भूल?
नाही नाही, तुमच्याकडून काही चूक नाही, भूल नाही, काहीच नाही. पण भारी वाटलं आल्यानंतर तुम्हाला. भे मेन म्हणजे तुम्हाला भेटून भारी वाटलं ना मला. तुम्हाला भेटल्यावर भारीच वाटतं पण.
अरे बापरे. तर चैताली वैशाली ताईचं असं म्हणणं होतं की मी म्हणजे ते चार पाच दिवस झाले इकडे आले आहे ना, तर करिश्मा ताईला भेटल्याशिवाय जाणार नाही.
हा.
आणि मुळात त्यांच्याजवळ मोबाईलच नव्हता, मग त्यांचा माणसा काही कॉन्टॅक्ट नव्हता. मग त्यांची कोण जा कोण आहे हो, जाऊ भाऊजाई भाऊजाई आहे त्यांची.
भाऊजाई.
तर त्यांच्या भाऊजाईच्या आय डीवरून मला मेसेज केला, मग मी ते बघितलं इंस्टाग्रामला, तेव्हा मला माहिती पडलं. मग तेव्हा ते कसं तरी कसं तरी कॉन्टॅक्ट झाला आणि मग ते माझ्यापर्यंत आले. म्हणजे मुळात त्यांना मला भेटायचंच होतं, त्याशिवाय जायचंच नव्हतं. दोन दिवस लेट झाले तरी चालेल, पण करिश्मा ताईचा रिप्लाय यायचा वाट म्हणजे किती प्रेम बघा. <laughs> तर thank you so much, खूप छान वाटलं, बरं वाटलं की वैशालीताई माझ्या घरी आले. म्हणजे मी विचार पण करू शकत नव्हती, फक्त या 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 बोलत होती त्यांना तेव्हा जेव्हा मी आधी होती पुण्याला, पण ते खरंच येतील असं काही वाटलं नव्हतं किंवा अशा पद्धतीने भेट होईल, थांबतील वगैरे. मी पण त्यांच्या घरी दोन तीन वेळेस गेलेली आहे, थांबलेली आहे, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तर आता पाऊस लई जोरात वाढला, मला असं वाटतं लाईट वगैरे जाईल, तर आम्ही आता जेवण वगैरे करून घेतो. बाकी काही नाराजगी वगैरे नाही ना वैशालीताई?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नक्की ना?
नक्की नक्की.
हां, नाहीतर मग नाही का लोक आहेतच कमेंट करायला.
नाही नाही, तसं काहीच नाही. नाही नाही.
लोकांचं कसं आहे माहिती आहे का, मी पायी म्हणजे म्हणतात नाही का पायी चालू घोड्यावर चालू, लोक नावं ठेवतात. आता मी काही बी दाखवू, काहीही दाखवू, चांगलं दाखवलं तरी प्रॉब्लेम, वाईट दाखवलं तरी प्रॉब्लेम. आता कोणाला वाटते माझ्यात ॲटिट्यूड आहे वगैरे वगैरे,
कुणाचं काय करायचं, आपण चांगले आहे ना. तुम्ही मेन म्हणजे मोठ्या मनाने मला माफ केलं तेवढंच नाही बस.
माफीचा विषय नाहीच आहे हो इथं. कोणाला वाटतं माझ्यामध्ये लय ॲटिट्यूड आहे वगैरे वाटतं तुम्हाला?
माफी लय मोठा
थांबा ना, थांबा थांबा, तुम्हाला वाटतं का तसं ॲटिट्यूड आहे वगैरे?
नाही. असतं तर मी थांबली नसते मी.
<laughs> वैशाली ताईला विचारा पर्सनली भेटून माझ्यात किती ॲटिट्यूड आहे. लय लय जबरदस्त ॲटिट्यूड आहे, तुम्हाला काय सांगू. हो एकदम जवळ उभी करण्याच्या लायक बी नाही आहे मी, एवढी ॲटिट्यूड आहे.
तुमच्यासारखं तुमच्यासारखा स्वभाव नाही कोणाचा.
तुमच्यासारखा ॲटिट्यूडच नाही म्हणतात कोणात बघा.
त्यांनी समोरून तुम्हाला अजून ओळखलं नाही ना.
हां, कॅमेऱ्यासमोर आणि रियालिटीमध्ये समोर बघण्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो.
असं असं तर बोलतो रियालिटी मध्ये.
शपथ सांगते मित्रांनो, जो व्यक्ती खूप कॅमेरा घेऊन पुढे असं बडबड बडबड करतो तो समोर आल्यावर लय चूप राहतो, समोर काहीच बोलत नाही. ते वैशालीताईला विचारा, त्यांचा अनुभव आहे तो. अजून काही तुम्हाला दोन शब्द काही बोलायचे असतील तर बोलून घ्या, मग परत नाही आपला व्हिडिओ होत.
नाही, करिश्मा ताईला असंच सपोर्ट राहू द्या.
मोठ्याने जरा थोडंसं जवळ या, म्हणजे तुमचा आवाज मोठा येईल मोबाईल जवळ.
करिश्मा ताईला. <laughs>
हां, आता बोला.
हा. उद्या.
मी व्हिडिओमध्ये दाखवत नाही त्यांना, चेंज केलं आहे, व्यवस्थित नाही वाटत मला.
हा,
हां,
उद्या दुपारी करिश्मा ताईचं व्हिडिओ ब्रॉडकास्ट हा येणार आहे ठीक बारा वाजता.
पॉडकास्ट. हां.
तर सगळ्यांनी आवडीने सपोर्ट करा, असाच सपोर्ट राहू द्या. ठीक आहे, बस. काळजी घ्या.
छान वाटलं भेटून मला तुम्हाला.
मला पण मला तर लय भारी वाटलं.
<laughs> तर चला आता मित्रांनो, असंच प्रेम राहू द्या, सपोर्ट राहू द्या. असं काही नसतं, मनातून मानले नाते तर ते शेवटपर्यंत निभवायचे, नाही तर नातेच जोडायचे नाही कुठं. हे शब्द मी वैशाली ताईला पण बोललेली आहे की मानलंय ना तर मग ते शेवटला नेण्याची तयारी ठेवा, मग त्याच्यासाठी काही का होईना तिकडं, आहे की नाही. तर चला असू द्या, बोलते आता जेवण झाल्यावर करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने. Friends welcome back, good evening. तर जेवण वगैरे केलं आम्ही मगाशी आणि भांडे बिंडे घासून ठेवले किचन ओट्यावरचे सगळे, किचन ओटा वगैरे साफ केला. आणि आता म्हणलं दूध तापवा, तर दूध फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्यामुळे लय थंड आहे, आता थोडा वेळ थांबावं म्हणलं मग तापवा. तर फायनली अशा पद्धतीने असा गेला आजचा दिवस. तर उद्या जायचं आहे सकाळीच लवकर, आता बारा वाजले रात्रीचे, वैशालीताई झोपले, त्यांना म्हणलं झोपा, मी भांडे बिंडे घासून ठेवते. तर सकाळी जायचे मला चार पाच वाजताच, कारण तिकडून मयंकचे पप्पा आणून देणार आहे मयंकला, चार पाच वाजताच पोचतात ते, मग वैशालीताईला तसंच सोडून द्यायचं. त्यांना जायचं होतं आज, मी बरंच थांबवून ठेवलं. तर चला आता दूध वगैरे तापवते. असा गेला आमचा आजचा दिवस, कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. आणि वैशालीताई आल्या, खूप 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 आनंद झाला, खूप बरं वाटलं की चला, मला एकच वाटतं की पुढच्या व्यक्तीला त्याची चूक कळली नाही हे खूप महत्त्वाचं आहे. बाकी जास्त काही नाही बोलणार, एवढंच वाटतं की हां ठीक आहे. आता मी म्हणजे कोणीतरी कमेंट केली होती की एवढा तुला धोका भेटला वगैरे, विश्वास या सगळ्या गोष्टी, तर तुम्हाला सांगते मी अपेक्षा कोणाकडून ठेवत नाही, फक्त एवढंच वाटतं की जाऊ द्या, पुढच्या व्यक्तीला त्यांची चूक कळली हे खूप महत्त्वाचं आहे, बरोबर ना. त्यामुळे मी जास्त काही आता अपेक्षा तर नाही ठेवत कोणाकडून, पण जसं चाललं आहे तसं ओके आहे. जर कोणी बोललं ना माझ्याशी तर मी बोलणार, मला काय म्हणजे आपण काही मेल्यावर काही वर घेऊन जात नाही, सगळं काही इथंच राहून जाते. जे काही आहे ते फक्त प्रेमाचे दोन शब्द आणि सगळं काही म्हणजे फक्त आठवणीत काय राहतात की आपला स्वभाव, आपला स्वभाव कसा आहे. आपण माझं मनात कधीच असं नसतं की एखाद्यासोबत भांडणं झाले मग ते लंबे चालू द्यायचे वगैरे,
कसं असतं, माणूस हा चुकीचा पुतळा आहे. चुका ह्या माणसाकडून होत असतात. आता माझ्याकडूनही भरपूर चुका झाल्या. आता तर लोकं तर नको ते ते बोलतात, काय करतात, मग त्याच गोष्टी धरून ठेवल्यावर कसं व्हायचं नाही का. त्याच्यामुळे चुका स्वीकारायला बी खूप मोठी ताकद लागते आणि माफ करणाऱ्याचं पण मन मोठं पाहिजे, बरोबर ना. तर त्यामुळं जाऊ द्या, असू द्या, होत असतात अशा छोट्या मोठ्या गोष्टी. कसं आहे, कोणते नाते चालून आले तर ते ठुकरवायचे नसतात नाही का. त्याच्यामुळे चला आता रात्री बारा वाजले, काय बोलू, मला सकाळी लवकर उठून आता बघा यूट्यूबचं वगैरे उद्याचं सेटअप लावून ठेवायचं सगळं टायमिंगवर, नंतर परत उद्या सकाळी आवरायचं, शिवाजीनगरला जायचं, तिथून मयंकला घेऊन यायचं, त्यांना सोडून यायचं, परत आहेच जे आहे ते आपलं रुटीन. तर खूप छान वाटलं, खूप म्हणजे खूप, मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. मी विचार पण केला नव्हता वैशाली ताई येतील वगैरे, तर आले, बरं वाटलं. तुम्हा सगळ्यांना कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा असाच नेचर आहे, कोणी म्हणजे माफ करत चला एवढंच सांगणार, कारण मनामध्ये अशी खंत नको राहून जायला की पुढच्या व्यक्तीला वाटलं होतं मग आपण हे नाही केलं म्हणून, माफ करत चला, ठीक आहे. तर चला आता काय बाई छातीत चमका निघायला लागल्या, रिकामच दुकानं दुखणं वाढते का माझं. तर चला आता दूध वगैरे तापवते, व्हिडिओ वगैरे टाकून ठेवते उद्याचे. आणि आज कात्रज तलावला गेलो होतो आम्ही. कसं वाटलं तुम्हाला कात्रज तलाव नक्कीच सांगा. नेक्स्ट टाईम म्हणजे इस्कॉनला गेलो असतो, पण विषय काय झाला, आम्ही नॉनव्हेज आधीच खाल्ली, म्हणजे मी आणणार नव्हती किंवा मला खायचं बी नव्हतं, पण पाहुणे कधीतरी येतात आपल्या घरी नाही का, मग नको का त्यांचा पाहुणचार, त्याच्यामुळे केलं. तर चला जाऊ द्या, नेक्स्ट टाईम जाऊ आपण इस्कॉनला जाऊ. आता मयंकच्या शाळेमध्ये गॅदरिंग आहे म्हणे बाबा, गॅदरिंग आहे गॅदरिंग, तर डान्स वगैरे चालू झालेत म्हणे आजपासूनच. शाळा कालपासून, आज सोमवार होता ना, हां मग शाळा आजपासूनच चालू झाली, म्हणजे गॅदरिंग वगैरे उद्यापासून प्रॅक्टिस चालू होणार आहे. तर त्याला बघू आता भाग घेतो काय कसा. आता मला फक्त मयंकचे एक्सपिरे एक्सप्रेशन बघायचे आहेत बाई आल्यावर, तो एवढा आनंदी होईल, कारण तिथं बोर झाला तर सारखा फोन करा, मम्मी बोर होते मला, मम्मी बोर होते मला, काय करू बोर होते मला, असं करायचं. आता आल्यावर बघा कसला होऊन आला असेल बाई. याच्यावरूनच तुम्ही आहे ना अंदाजा लावून घ्या की बाप कसं सांभाळतो आणि आई कशी सांभाळते, याच्यावरूनच तुम्हाला कळेल. तर थांबा जरा, येऊ द्या त्याला, कळेलच तुम्हाला. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. काही भूलचूक झाली असेल बाबा आमच्याकडून तर आम्हाला बी माफ करून द्या यूट्यूब फॅमिली. पण झाल्या गेल्या गोष्टीचे तेच तेच टोमणे देऊ नका, पुढं जाऊ द्या, आयुष्यात जगू द्या, सुखाने राहू द्या. कसं आहे, एखादा बदलतोय, एखादा चेंज होतोय ना, तर सपोर्ट केला पाहिजे आपण नाही का. मग मला पण वाटते हा झाल्यात माझ्याकडून चुका, मी तर एक्सेप्ट करते. माणसामध्ये चुका, स्वतः केलेल्या चुका एक्सेप्ट करण्याची सवय पाहिजे ती माझ्यामध्ये आहे. जर माझ्याकडून काही चुकलं तर मी चुकलं म्हणते. त्यामुळे मी एवढंच म्हणणार की हां, झाल्या असतील माझ्याकडून काही चुका, मला माहीत नाही, मला घेणं देणं नाही, पण मला इथून पुढचं आयुष्य तरी चांगलं जगायचं आहे. सो तुम्ही सगळ्यांनी बी समजून घ्या, सपोर्ट करा, एवढंच वाटतं. जे काही चाललेलं आहे, सगळी धावपळ, सगळी धडपड, सगळं काही माझं टोटल, माझं आयुष्यच, माझं जगणंच, माझं सगळं मुलासाठी चाललेलं आहे. त्यामुळे प्लीज मला समजून घ्या, सपोर्ट करा, एवढंच सांगणार. आणि माझ्या मनात राग, कपेड कपट, द्वेष कधीच नसतो. माझं असं आहे ना की पुढचा काही बोलला की तेवढा पुरता राग येतो, नंतर मी नॉर्मल होऊन जाते आणि सगळं विसरून जाते. मनामध्ये ठेवून कुठं जायचं आहे आपल्याला, नाही का? तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.